राधानगरी धरण त्र्याऐंशी पूर्णांक तीस टक्के भरलं, आज पावसाचा जोर कमी. राधानगरी धरण परिसरात आज सोमवारी दिवसभर पावसाचं प्रमाण कमी असल्यानं राधानगरी धरण भरण्यास सात फूट कमी असून धरण त्र्याऐंशी पूर्णांक तीस टक्के भरलं आहे.
राधानगरी धरण परिसरात आज सोमवारी पावसाचं प्रमाण कमी होतं. धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्ये झपाट्याने वाढ होत नसली तरीही सुद्धा धरण त्र्याऐंशी पूर्णांक तीस टक्के भरलं आहे. आज सायंकाळी चार वाजेपर्यंत तीस मिलीमीटर पाऊस झाला आहे, तर धरणातून पंधराशे क्युसेस पाण्याचा विसर्ग होत आहे. राधानगरी धरण भरण्यास सात फूट पाणी कमी असून गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी आतापर्यंत सातशे अडतीस मिलीमीटर पाऊस जास्त झाला आहे. जुलै अखेर धरण खुलं होईल अशी माहिती भोगावती पाटबंधारे खात्याकडून देण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.